आलाय ना, हा 401 रुपयाने दिलाय. आता ते शेट बोलले कमी बिमी काही होणार नाही, अशी त्यांच्यात चर्चा झालेली आहे.
401 रुपये. हां, हाय तो खाली होईल.
आणि इथं एवढा एक मोठी का?
आता त्यामध्ये पिंपळगावच्या मार्केट कमिटीचा हाच एक प्रॉब्लेम आहे की इथं आल्यानंतर भाव एक लावता, पण तिथं 40-50 रुपये कमी करता.
हां हां
ही पहिली अडचण आहे.
हां
पण त्यांनी तसं मागून लिहून दिलेलं आहे की 1 रुपया कमी होणार नाही.
हां हां,
दादा पीपल गाँव में पहले प्रश्न ये है, शेतकरी एक ही बक्कल बोलता है, दूसरा बक्कल गाड़ी में होता है.
बरोबर आहे. हां,
एक बक्कल का सौदा करता है, दो बक्कल गाले पे खाली करता तो व्यापारी काय करणार हे सांगा तुला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 13 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, जवळपास 20 किलोचं कॅरेटसाठी आपण बाजारभाव अंदाज घेत राहतो दररोजचं. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. वेळ न घालवता आपण मंडीत जाऊन बघू आजची सरासरी काय निघाली. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चाला, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभाव या प्रतवारीनुसार, मालाच्या क्वालिटीनुसार समजतील.
लोकल कशी? किती कॅरेट?
काय मंडी आजची?
काय भाऊ? एक्सपोर्ट आहे 450.
450. लोकल
लोकल आहे 375 400.
375, 400. कुठला माल दादा?
काय लावायचं?
रानवड.
माल सुपर आहे.
मालाचाच मोर्च. निकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भेटले तुम्ही परत आजही परत.
हा, मग आता हायच दररोज आहे आम्ही.
बरं बरं.
मनमाड.
मनमाडचा काय हो मागू राहिले आज?
आत्ता 250 275 मागतात.
मीडियम आहे का माल?
हो, मी आपला 19.
किती कुठं आहे आपला? अरे बापरे, आवरतच आले बा जवळपास.
हा, अजून 10-1 दिवसात पूर्ण प्लॉट संपून जातो.
प्लॉट आहे का नंतर तिकडं?
आहे, पण एवढे खास नाही प्लॉट एवढे नाही.
नाही ना? ॲव्हरेज?
ॲव्हरेज बी कमीच आहे, 50% ॲव्हरेज आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चला.
5-10 रुपये आहे का तो?
कुठला माल दादा? काय हो मागितले आज? 330 रुपये. मीडियम माल आहे का? आपली काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज? 350च्या वर. ठीक. कुठला माल दादा? नाही का?
तरी घेत राहा, कोणाचा माल आहे काय.
सेठजी, काय चालू आहे आजची मंडी काय?
आजची मार्केट लोकलवाले 380 ते 400 रुपये, गुवाहाटीवाले 400, 411 रुपये. जसे बांगलावाल्यांचे आता 4.5 पर्यंत चाललंय.
बांगला बांगला झालं का चालू?
बघू आता काय होतं, मालही कमी, आवक कमी आहे ना.
4.5 पर्यंत. आज आवक कमी जरा.
हो, होईल 5-10.
कुठला माल दादा? चिंचखेड. काय भाव मागितला?
421 मागितला.
421. लोकल का? ठीक आहे, चालेल चला. अरे म्हणायचे ना?
अरे वा.
कौन सा आड़ती है ऐसा नहीं कमी करता, मेरे को बोल.
पप्पू शेठ, काय चालू है आजची मंडी?
अभी गुवाहाटी 400 घेर है भाऊ.
400, ठीक है, चलेगा. क्या लोकल?
लोकल वही 360, 70, 80.
ठीक है, चले.
10-20 रुपयाचा फरक आहे, 20-30 रुपयाचा.
ठीक है, ठीक है, चलेगा.
बघू आता काय आहे पुढं.
काल IFCच्या गाड्यावर काय भाव खाली होत होता?
काही सांगून देणार माझ्या नाही. जा तुम्ही वा, जा तुम्ही वा. त्यांना सांगितलं काय लावायचं, जा निघा. पहिल्या लाईनीत या.
डबल एम, क्या चालू है आज की?
आज की चालू है 400.
बांग्ला चालू है क्या आज?
आज चालू है बंगला.
400 क्या?
400 रुपये चालू है.
400 इधर चालू है लोकल.
ना, लोकल वाले पागल है.
अरे क्या पागल है, इधर लोकल वाले रे अभी तो 400 लुट रहे क्या हैं?
हम बंगला वाले हैं जी.
बांग्ला क्या चालू है अभी?
अभी लिया नहीं माल, लेना.
लेना है क्या?
घंटा बाद लेने.
फिर थोड़ा गर्दी होने के बाद लेंगे.
थोड़ा तो माल इकट्ठा होने दो.
हाँ, फिर चुना लगा के देंगे, हाँ?
नहीं ना, ऐसे बात नहीं.
हाँ, ऐसे नहीं, अभी ले लो ना फिर 500 देना पावती.
अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी रुक के लेना अभी.
हाँ.
एक घंटा बाद लेना अभी.
ठीक है. कल की क्या मंडी थी रात की?
कल की मंडी थी 450, 421.
खाली किस भाव से हुए?
खाली हुए 80 में.
380?
380 में खाली हुए, 321, वो 421 में पहुंची थी.
हाँ.
90 में, 80 में खाली हुए, 400 में भी खाली हुए.
ठीक है, चलेगा. चलो.
ठीक है.
कीर्तिमान आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, कीर्तिमान मोठा माल आहे चांगला.
तुम बोलो, क्या भाव लगे? हाँ, नहीं ना, उधर जाके भी कम कम करते.
कुठला माल आहे काका?
राजापूर.
कीर्तिमान काय भाव मागितले आज?
मागेलच नाही आज.
बांगलाला नाही दिली का एक्सपोर्टला?
नहीं होता, नहीं होता. ठीक ठीक बोलो. ऐसे करो, 400.
कुठला माल दादा? काय भाव मागितला? 451. दिलं नाही का मग?
माल देखने रे.
लोकल का? अरे मग लोकल का? ठीक आहे, चालेल. नाही का? फार्मासेट व्हरायटी कोणती का काही?
ही आर्यमान आहे ना.
काय हो मागितलं आज?
ही आता 421, 11 अशी मागितली.
लोकलला का?
हो, लोकल.
प्लॉट कसं काय अजून?
प्लॉट अर्धा जाम झालाय वातावरणामुळे.
ॲव्हरेज कसं काय यावर्षी मालाला?
आवरेज.
कुठला माल आहे आपला?
दामनवाडी.
दामनवाडी. ठीक. दिला का?
शूटिंग घ्यायची का? घ्या ना मग.
घेतली शूटिंग.
काय भाव गेला मग आज?
आमच्या मागला आमच्या घरी आली ती.
हा का? काय भाव गेला आज?
मला आहे ना हा 401 रुपयाने दिलाय. आता ते शेट बोलले कमी बिमी काही होणार नाही.
401 रुपये. हा.
अशी त्यांच्यात चर्चा झालेली आहे.
हाय तो खाली होईल.
आणि इथं एवढा एक मोठी
आता त्यामध्ये पिंपळगावच्या मार्केट कमिटीचा हाच एक प्रॉब्लेम आहे का इथं आल्यानंतर भाव एक लावता पण तिथं 40-50 रुपये कमी करता.
हा. हा.
ही पहिली अडचण आहे.
हा.
पण त्यांनी तसं मागून लिहून दिलेलं आहे.
हा.
एक रुपया कमी होणार नाही.
हा.
दादा, पीपल गाँव पे पहले पर्सन ये है, शेतकरी एक ही बक्कल बोलता है, दूसरा बक्कल गाड़ी में होता है.
बरोबर आहे. हा.
एक बक्कल का सौदा करता है, दो बक्कल वाले पे खाली करता तो व्यापारी काय करणार हे सांगा तुला.
वो बक्कल काय उस भाव में खाली करते जो बक्कल दिखाय.
तुम्ही चांगले शेतकरी आहे, दुसरे शेतकरी चांगले आहे का?
म्हणजे बाकी शेतकरी का खराब आहे का? असं का बरं बोलत्या?
खराब नाही.
जे बक्कल केलं घ्यायला पाहिजे ना.
नाही नाही, सब खराब नहीं. ऐकून घे. तुम्ही बोला 130 झाली.
हा.
बराबर.
हा.
तुम्हें पक्का भरोसा 130 झाली का?
हा.
दूसरा शेतकरी आया, उनने लिखा 150 150 झाली.
हा. पण ते वकल तर त्या भावात खाली व्हायला पाहिजे ना.
ऐकून घ्या, थांबा ना.
हा.
150 झाली बोली. अब 70 का एक निकल गया, 35 का एक निकल गया, ठीक, 40 का एक निकल गया. तुम्ही काय करणार? खरीदने वाला काय करणार बोला?
11 करके दो,
जा दादा जा.
नाही 11 करू भाई. अरे
फार्मासिटी.
नाही,
11 करो, नहीं जाने का नहीं ले पावते 11 करो.
करण निखाडे.
पैसे नको दे.
ये बा दादा, आता तुझंच सांगतो ना, या बाय तसंच मग आता गंज पावते झाले, त्याला काय करतो? ते 411.
आता ते बोलले नाही होणार ना.
मग त्यांचं काय आहे?
माझं काय पलटी आहे ना, माझी पलटी आहे ना, लक्ष दे.
मग त्यांचं काय आहे? त्यांनी ते सांगितलं तुमच्या समोर सांगितलं त्यांनी बी तुमच्या समोरच ते सांगितलं.
तुम 11 कुछ कम होना
11 करो भाई. अरे फोन करके बताओ 11 कम करो.
एक पलटी लिख दिया मैंने,
आप तो वैसा
हाँ, पण 11 करो,
20 किलो माप देना
करेंगे ही.
इधर इधर 11 करो.
नहीं हो, नको गाण मारत नहीं जा.
नाही नाही, काय करणार आम्हाला दाखवू जरा, काय पैसे नाही झाले आम्हाला तर.
तेव्हा आता कमी होणार नाही असं झालंच नाही
11 करे भाऊ.
असं होणारच नाही हा?
होणारच नाही असं.
11 कर भाऊ, मागून लागलं तर फोन करून सांग.
नहीं हो.
असं होणारच नाही कधी, कमी होणार नाही.
बरं दे चाल. काय भाऊ दे चाल, पण या बाई व्यवस्थित.
कुठला माल दादा?
एवढं होईल मग थोडं.
लासलगाव.
माझे
लोकल
कुठला माल दादा? कुरनोली. काय भाव मागितला आज?
350 रुपये मागितलाय.
काय अपेक्षा आज? काय जायला पाहिजे?
400 रुपये गेले पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे का 400 मध्ये? ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
अरे मग
अरे मान.
हमारा
सेठ जी बोलो, आज की मंडी थोड़ा सा.
आज मंडी थोड़ी टाइट है सर.
क्या था, कितनी थी?
आज 300 350 तो लोकल है.
300 350. और गुवाहाटी क्या चालू है अभी?
हाँ, गुवाहाटी है 400.
400 प्लस चालू है क्या? ठीक. क्या हाँ, माल भी कम है आज.
आज माल में थोड़ी तेजी है. माल कम आएगा, माल तो आएगा शाम तक बहुत आएगा.
आएगा पर इतना नहीं आएगा, जो हर दिन आता है उतना नहीं आएगा आज.
ये बात ठीक है आपकी.
हाँ, हो एकदम ठीक.
और सब ठीक हो? चलो शुक्रिया.
कुठला माल दादा?
बोलो काका, बोल जल्दी कर.
वाघदर्डी.
बोलो जरा काका.
हो चेअरमन,
काय हो माहिती दादा आज?
काय 300 रुपये मागू राहिली.
300. आपली काय अपेक्षा, काय जायला पाहिजे आज?
एवढा नाव माल आहे, काही 400 450 झाले पाहिजे.
बांगल्याने दिले का पावत्या अजून बांगल्यावाल्याने? ठीक आहे, चालेल. कुठला आहे माल?
कोणाच गाव?
वनसगाव.
340 झाला आता. 11 पलटी है. नहीं नहीं, उतने में नहीं होगा.
421 लागेल मला.
चलो, 351 लगा के
नहीं, मेरे पास 411 की पावती पलटी की.
कुठला माल दादा?
कारसूळ.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मान. काय चालू आहे आजची रेंज सरासरी?
आज आहे 450.
450 पण लोकल.
गुवाहाटी 481, 500 पावती.
421ची लोकलची का गुवाहाटीची?
लोकल लोकल.
लोकलची, ठीक. कारसूळ काय भाव मागितले आज? 400, 450. व्हरायटी कोणती? अरे माने, कीर्तिमान, अरे मान. मित्रांनो, मंडी भरायला सुरुवात झाली जवळपास. तुम्ही बघू शकता, आवक बऱ्यापैकी कमी होत चालली दररोजच्या तुलनेत. आज पण दोन लाईन इतकी आवक भरायला सुरुवात झाली. सरासरी जर बघितलं तर 421 ते 11 पर्यंत पावते देऊ राहील लोकलचे. कुठले दादा, कुठले?
आम्ही पिंपळगाव बसवंत.
काय भाव चालू आहे आज?
आता चालू आहे 300, 350, 400 रुपये.
400 रुपयेपर्यंत चालू आहे.
400 रुपये पर्यंत चालू आहे.
माल किती अजून किती दिवस चालतील माल?
माल काय असं स्थिर व्हायना, जास्त माल येत नाहीये.
हा.
हे वाढा ना.
मार्केट वाढा ना.
मार्केट वाढा ना, माल येत नाही भरपूर.
ठीक आहे, चालेल चालेल.
माल येत नाही असं, भरपूर माल नाही पाहिजे तसा माल नाही येते मार्केटमध्ये एवढं मोठं आवक चांगली आहे पण बऱ्यापैकी.
आवक कस काय? नाही नाही, झाडावरती आवक आहे का आता? माल आहे का?
झाडावरती मालच नाही, झाडावर मालच नाही राहिले आता, पत्तीच नाही राहिली.
हा ना?
तुम्ही किती मागायच्या पावले मारा, भावच नाही राहिले.
नाही नाही, पाहिजे त्याचे भाव भेटा ना.
पाहिजे तसे भाव नाही.
ठीक आहे, चालेल चालेल.
काय नाव सांगितलं?
कुठले बाबा?
ब्राह्मणगाव, ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. का भाव मागितले आज? का भाव मागितले आज?
350.
350 रुपये. काय अपेक्षा आपली आज, काय जायला पाहिजे?
400, 450.
जायला पाहिजे.
काल लोकल 411 रुपये जात होता, आज एक्सपोर्ट वाले 411 रुपये पावते देऊ राहिले.
माल नाही राहिला, पाला नाही राहिला.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, सरासरी तुमच्या इकडे आजचं सरासरी मार्केट काय चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला आणि तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ ते पण सांगत चला. आजची सरासरी मंडी जर बघितली मित्रांनो, 350 प्लस लोकल चालू आहे आणि 400 प्लस गुवाहाटी चालू आहे सरासरीच्या आत्ताची मंडी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.